आता माय बाई, किती ऊन तपू राहिली रे बाप्पा. देवा देवा देवा, लय ऊन तपू राहिली बाप्पा. आता निरा सटसट ऊन लागत आहे बाप्पा. तरी मी म्हटलं होतं बरं राहुलजीले की तुम्हीच जा बाप्पा बाजारात, सामान आणून द्या. ते म्हणे नाही नाही, मला माझ्या साईड बिझनेसवर जायचं आहे, माझ्या साईडवर जायचं आहे, साईडवर जायचं आहे. पाय माय बाई, मलाच पाठवलं येईन बाजारात नाही. नाही तर त्याला म्हटलं होतं मी ना, तुम्ही आणून देसान सामान. आजकाल तर निरा लयच बिझी आहेत ना ते, लयच बिझी आहेत. निरा त्याले मला सामान आणून द्यायची फुरसत नाही आहे, मला या लागलं बाजारात नाही सामान घ्यायला. चल माय बाई, सामान घेतलं, आता थोडंसं कसं सामान राहिलं घ्यायचं. आता तिकडे दुकान आहे, जावं लागेल आणि सामान घ्यावं लागेल तिकडून. चल माय बाई, घेतो सामान. बरंच झालं बाप्पा, कृष्णाला आणलं नाही बाजारात नाही. किती ऊन आहे माय बाई. कृष्णा बी मागं लागला होता, बरंच झालं त्याला घेऊन नाही आली, आत्याजवळ ठेवून दिलं त्याला. त्याच्यासाठी बी काही खाप्याचं घेऊन जावं लागेल, नाही तर कृष्णाही बोंबलेन, म्हणेन की मला बाजारात बी घेऊन नाही गेली, माझ्यासाठी काही आणलं नाही, त्याच्यासाठी काही खा प्याचं घेऊन जावं लागेल आणि काही एखादा खिलोना गिलोना घेऊन जातो मग घरी. चल माय बाई, पटपट सामान घेतो आणि जातो घरी, लय ऊन लागत आहे चटचट निरा. आता माय बाई, हे पल्लवीच आहे ना? माय बाई, हे कधी आली माय बाई सासरवाडीहून? माय बाई, पल्लवीच आहे वाटते. हां हो, तेच आहे तेच आहे. पल्लवी, ए पल्लवी. आता माय बाई, हा तर सोनूचा आवाज आहे. माय बाई पल्लवी, लय दिवसाबाद भेटली हो, कधी आली त्या सासरवाडीहून? झाले 4-5 दिवस. माय बाई, कधी आली तर भेटली नाही, काही नाही, घरी नाही आली. नाही बा, आता 4-5 दिवसात झाले नाही येऊन. हो का? आता मग किती दिवसासाठी आली तर? आली ना आता एखाद महिन्यासाठी आली, आराम करायला आली. माय बाई, आराम करायला आली का हो? काहून, तब्येत नाही का चांगली? नाही बा, तब्येत चांगली आहे, गुड न्यूज आहे ना, म्हणून आराम करायला आली. आता माय बाई, चांगला आहे चांगला आहे. हो, डॉक्टर म्हणे थोडा आराम गिराम करा म्हणे, म्हणून आली बाप्पा माहेरी आराम करायला. हां, चांगलं झालं आराम करायला आली तर. का हो, मला तुला सांगितलं नाही लगे? हां, सांगितलं नाही, एवढी मोठी गोष्ट लपून ठेवली. मी तरी तुला सांगितलं, तुला सांगितलं का मला? माय बाई, काय सांगितलं का? काय काय लपून ठेवलं माय मी ना? तू बी गुड न्यूज आहे, तुम्ही लपून ठेवली आहे ना? आता माय बाई, काय बोलू राहिली हो? कायची गुड न्यूज आणि फ्रूट न्यूज माय बाई? नाही नाही, काही नाही आहे, असं काही नाही आहे. तुला सांगायचं नाही आहे, लपून ठेवायचं आहे तर असं सांग ना माय. हां, खोटी काय बोलू राहिली? नाही ना माय, मी काय खोटी बोलीन माय बाई? ते का लपवायची गोष्ट आहे का? मी काय खोटं बोलीन? मी दवाखान्यात गेली होती चेकअपसाठी, तर मला तर दिसलं होतं जिजाजी दवाखान्यात नाही. आता माय बाई, डिलिव्हरीच्या दवाखान्यात ते काय येतील माय बाई? हां, तुला गलतफहमी झाली असेल, जिजाजी नसेल ते, कोणी दुसरं असेल. नाही ना हो माय, जिजाजीच होते ना. मी त्याला आवाज बी दिला होता, काय मी त्याला आवाज गेला का नाही गेला तर माया मला वाटलं तू काय दवाखान्यात नाही तुला घेऊन आले. नाही ना वा, ताईच्याजवळ तर टाईमच नाही आहे बाई ना, घरच्यासाठी ताईच्याजवळ टाईम नाही आहे. ताईनं आता एक साईड बिझनेस चालू केलं ना, त्याच्यातच बिझी असतात ते, आम्हालाच तर घरी भेटत नाहीत ते. दवाखान्यात नाही ताईले नशीन पाहिलं तू ना, ताईच्यासारखं कोणी दिसत असेल दुसरं त्याला पाहिलं असेल. आता सोनू, तू म्हणू राहिली म्हणून काय माहीत बाई, पण मला पक्का माहीत आहे, जिजाजीच होते ते. नाही ना वा, काही बोलतं का? तुला कोणा दुसऱ्यालाच पाहिलं असेल. काय माहीत बाई, मग काही सांगता नाही येत. पक्का जिजाजी नव्हते ते. आता माय बाई, हो ना, ते नव्हते ना, ते काय जाते ना दवाखान्यात नाही? माहीत नाही मग मी ना कोणाला पाहिलं होतं तर. आता तू म्हणत असेल बाई कोणी दुसरं. अजून सांग, कशी आहे? सर्व ठीक आहे? सासू गिसू कशी आहे तुझी? चांगली राहते? सर्व ठीक आहे, मजेत आहे. माझी सासू बी चांगली आहे, तेही चांगली राहते. तू कशी आहे तर? तू चांगली आहे? मला काय झालं, मी तर मजेतच आहो. तुला तर माहीत आहे मी मजेतच राहतो, मी टेन्शन नसतो घेत कोणा गोष्टीचं, तुला तर माहीत आहे. हो हो, माहीत आहे मला. बुवा बी आलेला आहे का त्यासोबत मग? आले होते ना ते, आले होते. त्यानं मला सोडून दिलं, मग आम्ही दवाखान्यात गेलो, चेकअप गिकअप केलं आणि मग ते चालले गेले. हो का? मग कधी येतील तर आता? येतील ना आता, मला घ्यायलाच येतील.
का हो? कोणता महिना चालू आहे तर मग तुला आता? हां, तिसरा महिना चालू आहे. चांगला आहे, चांगला आहे. तू काय आली तेवढ्या उन्हात नाही? हां, सामान गिमान घ्यायला तू काय आली? त्या भावाला पाठवती, त्या आईला पाठवती, तू काय आली? नाही, थोडंसं सामान पाहिजे होतं, मॅटला थोडेसे पाय बी मोकळे होतात, घुमणं फिरणं होते म्हणून आली. हो बाई ना, पण संध्याकाळच्या टायमाला आले पाहिजे होतं. आता ऊन पाय बरं किती आहे. हो, संध्याकाळीच आले पाहिजे होतं. फालतू आली मी आता, मला वाटत आहे ऊन आहे म्हणून. आता आली तर चाल ना मग माझ्या घरी. हां, चाल ना, बोलू गेलू बसू थोडं. नाही नाही, मला आता सामान घ्यायचं आहे, मी आता घरी जातो, मग येईन ना कधी. हां, मग येईन. कायची व तू कायची येतं, चालली जाशील घरी. नाही नाही, येतो ना मी, येतो. बरं ठीक आहे सोनू, येतो मग मी आता. ऊन बी लय आहे, सामान घेतो आणि पटकन जातो घरी. हो हो, सामान घे आणि जाय घरी, ऊन लय तपू राहिली तशी. मी काय म्हणतो, मी आल्यापेक्षा तूच येऊन जाय ना मला भेटायला, तू आणि जिजाजी येऊन जाय. बरं बाप्पा, मी येईन. जिजाजीची तर काही गॅरंटी नाही आहे बाप्पा, त्याला काही टाईम नाही आहे. ते नाही आले तरी मी येईन, त्याला विचारीन तरी पल्लवी आलेली आहे, चला तिला भेटायला. जर ते नाही आले तर मग मीच येऊन जाईन. ठीक आहे. कृष्णा कसा आहे, चांगला आहे? हो, कृष्णाही चांगला आहे, पण लयच बदमाश आहे बेना, लयच बदमाश आहे. हो माय बाई, लेकरं बदमाशी नाही करीन तर कोण बदमाशी करेन माय. हो ना माया, लयच बदमाश झाला आता तो. माय बाई, लहानपणी तर लय गरीब होता हो. हो, लहानपणीच गरीब होता, आता लय बदमाश झाला. कृष्णाला बी घेऊन येशील, त्याला भेटणं होऊन जाईन माय. हां ठीक आहे ना, कृष्णाला बी घेऊन ये. चल येतो मग मी. हां हो, ये ये. आता माय बाई, मग पल्लवी म्हणत आहे ते खरं आहे का? खरंच आईले दवाखान्यात मी पाहिलं का लगे पल्लवीनं? दवाखान्यात कधी गेले होते ते आणि कोणासाठी गेले, कोणाला घेऊन गेले दवाखान्यात? खरंच गेले का ते? खरं ना, मी बी लय जास्त विचार करत राहतो. ते काय गेले असेल? कोण प्रेग्नेंट आहे आमच्या घरामध्ये, दवाखान्यात नाही घेऊन गेले असतील. ते नसतील, कोणा दुसऱ्यालाच पाहिलं असेल तिनं. मी जास्तच विचार करत राहतो, तिनं कोणा दुसऱ्यालाच पाहिलं असेल. चल माय बी, मी जातो आता, लय ऊन झालं.
चंद्रिका, चल येतो मी. हा, आता 2 दिवस मी काही येणार नाही, नाही तर माझ्या बायकोला शकून जाईल. आता दवाखान्यातून चेकअप वगैरे करून बी आलो, आता काही टेन्शन नाही. मी 2 दिवस नाही येणार हा.
हां बरं ठीक आहे, पण 2 दिवसांनी पक्का येसान बापा.
हो हो, येतो मी. आणि तुला काही पैसे गिसे लागले तर मला फोनवर सांगून देशील, मी फोनवरून पाठवून देईन.
पैसे का? हो हो बापा बापा, हो हो, पैसे पैसे पाठवसा ना, पक्का पाठवसा.
हो हो, मी पाठवून देईन नंतर. लागले तर पाठवून देईन. तसं मी ना सामान सुमान भरलेलं आहे, काही गरज नाही, पण तुला लागले खर्चाले तर मी पाठवून देईन.
हो बाप्पा, पैसे आठवणीनं पाठवू जा बरं. तुम्ही नाही आलं चालते, पण पैसे पाठवसा बाप्पा, कसं पैशाची गरज पडते.
हां बरं ठीक आहे, येतो मग मी.
हो हो, या या. चला बाप्पा, गेला आता. आता माय बाई, काल तर निरा माय तर पुरं भांडच फोड झालं होतं बाप्पा. हां, पुरं माय राजच खुलणार होतं काल. ते तरी बरं चेतनच्या ओळखीचा एक माणूस भेटला तर त्यानं मदत केली आमची. डॉक्टरची खोटी रिपोर्ट बनवून दिली बाप्पा त्या माणसानं, ते तरी चांगलं. चेतननं लय मदत केली बाप्पा माई, नाही तर बस पुरं भांडाफोडच झाला असता काल माया. चंद्रिका, आता लय सांभाळून राह बाई ना तू. हां, लय सांभाळून राह. तुले तुझ्या प्लॅन लवकर सक्सेस करायचा आहे. आता कितीक दिवस लपवशील तू की तू प्रेग्नेंट नाही आहे म्हणून? म्हणून तुझ्या प्लॅन लवकर सक्सेस करून घे आता तू. काल तर पकडल्याच गेली होती ना तू. हां, पकडल्याच गेली होती तू. वाली पुरी असलीच समोर आली असती राहुल समोर काल. हां, चेतननं जर तू मदत नसती केली तर. तू या प्लॅन लवकर तू सक्सेस करून घे, नाही तर याला कितीक दिवस तू बेवकूफ बनवशील. याला जर माहीत पडलं तर मग पहिलेच प्लॅन सक्सेस व्हायच्या पहिले, म्हणून लवकर सक्सेस करून घे.
का हो बाई, आता किती दिवस नाही येणार आहे तर तुमच्या सुना? झालं नसेल ना आता गोवा घुमणं? येणार होते ना ते, आले तर नाही अजून. माय बाई, किती दिवस आपणच स्वयंपाक बनवा माय. माय स्वयंपाक बनवू बनवू म्हटलं असे माय हात दुखू राहिले म्हटलं बाई. हां, आता त्या पोळ्या गिया बनवणं होत नाही बाई ना माझ्यानं. कधी येतात तर तुमच्या सुना? आता माय बाई, त्याचं नाव नाव नको घेऊ म्हटलं तू. हां, त्या सुनाईचं आणि मा पोराईचं नाव नको घेऊ तू. आता माय बाई, आता काय झालं बाईले? काऊन अशी बोलू राहिली तर? मग काय झालं हो बाई, काऊन अशा बोलू राहिल्या? प्रेम, मोहिनी आणि ते तिघाच्या तिघं आता मोहिनीच्या माईच्या इथं गेले ना. हं? मायला तिच्या भेटायला गेली ना ते मोहिनी, सराईला घेऊन गेली ना मुंबईला. आता मायबाई, ते तर गोव्याला चालले होते, मुंबईला खाली गेले मायबाई. तिथून जवळ आहे म्हणे गोव्याहून म्हणे मुंबई म्हणे, तर भेटून येतो म्हणे, असा म्हणे मा सासरवाडीहून येतो म्हणे प्रेम म्हणे मला काल. का हो बाई, तुम्ही काऊन जाऊ दिलं तर? आता मायबाई, तुम्हाला काय वाटते, मी जाऊ दिलं असेल? मी नाहीच म्हटलं होतं. पण पोरं कायचे ऐकतात ना, कायचे ऐकतात ते? पण बाई, तुम्हीच विचार करा बरं एक. हां, नाही, विचार करा. मोहिनीचे मायबाप आले का जगदीशच्या लग्नाला? तोंड नाही दिसलं द्यायचं. तुम्ही ना फोन करून बी सांगितलं होतं बाई ये छान, पत्रिका बी पाठवली होती. आले का ते लोक? आले का? तरी प्रेम त्याच्या घरी कायले गेला? हां, पानसटल्यासारखा त्याच्या घरी कायले गेला? ते लोक नाही आले आपल्या इथं आणि हा प्रेम गेला त्याच्या इथं आणि हा जगदीश बी गेला. जगदीशच्याच लग्नाला ते आले नाही. हां, सरेच्या सरे लगे त्याच्या घरी गेले. मग असं असते बाई, असं आहे ना. मग लोक इज्जत नाही करत. लोकांना वाटते हां, अशाच आहे ते लोक, आपण नाही गेलं, याचा मान सन्मान नाही केला तरी ते लोक येतात आपल्या घरी, मग असे पाहत असतात. म्हणून जवाय नाही ना ठसन न राहिले पाहिजे. हा प्रेम थोडासा दिमागानं हलका आहे का बाई? प्रेमचीच गोष्ट नको करू, सरेच हलके आहेत आमच्या घरात नाही. बाप बी तसाच आणि पोरही तसेच. काहून काय झालं वहिनी? मी ना नाही म्हटलं होतं प्रेमले झाले, जगदीशले झाले. हां, मी फोनवर बोलतच होती, फोनवर बोलतच होती तर तुमचा भाऊ आला ना म्हणतात मी. हं? आणि घेतला मापासून फोन, जाय रे आणि हिचं ऐकू नको रे, आणि अमकं ढमकं नीरा तिला सांगितलं आणि मग ते पोरं गेले बाई. माय कोणी नाही ऐकतो माझ्या घरात. खरंच सांगतो ना वहिनी, मी अशी कंटाळून गेली. असं वाटतं घर सोडून कुठंतरी चाललं जावं बाप्पा. हां, चाललं जावं, थांबावं नाही या घरात नाही. कोणीच नाही ऐकत नाही म्हटलं बाई, कोणीच नाही ऐकत बाई. तुम्ही ना एक गोष्ट सांगू का? खरी गोष्ट सांगतो मी, 100 गोष्टीतली एक गोष्ट. तुम्हाला तर माहिती आहे मी मोजक्या गोष्टी करतो, शिल्लकचं तुम्हाला काही बोलणं येत नाही आणि चुगल्या करून तुम्हाला बिलकुलच येत नाही माय. तुम्ही नाही ना घरातल्या लोकांना पहिल्यापासून सूट लय देऊन ठेवली, लय सूट देऊन ठेवली तुम्ही ना. आता तर तुम्ही काहीच नाही बोलत तुमच्या सुनाईले, काहीच नाही, आणि पोराईलाही बोलत नाही. सराईनं खूप जिंकलेली आहे तुमची, बाकी काही नाही. हा वहिनी, हे आता तुम्ही खरा बोलला बा, सराईनं खूप जिंकली माईवाली. त्या घरात नाही कोणी नाही गिनत मला, कोणीच नाही. आता किती दिवस थांबणार आहे तर मग तिथं मुंबईला? थांबतो म्हणे 2-3 दिवस. 2-3 दिवस. हा बाप्पा, आता तुमचं घर आहे, आता आपण काय बोला कोणाच्या घरात नाही. आता मी काही तुम्हाला सांगेन, काही बोलीन तर तुम्ही काय म्हणसाल की वहिनी मला भडकून देते, वहिनी मला असं करते, वहिनी मला तसं करते. काय सांगावं माय बाई, कोणाला सांगणे गुन्हा आहे ना. हां, दोन गोष्टी ज्ञानाच्या सांगणे गुन्हा आहे. नाही तसं आहे बाई, मी कोणाचं खराब नाही पाहू शकत. असं वाटतं कोणाचंही चांगलं झालं पाहिजे बाप्पा. हो ना वहिनी, माहीत आहे ना मला तुमचा स्वभाव माहीत आहे. आताची ओळखतो का मी तुम्हाला बाई? आता मी तुम्हाला सांगू राहिली, आता ते लोक आले ना, बोलूच नका तुम्ही कोणासंग. मागच्या बारीने तुम्हाला मी समजून सांगितलं होतं, तुम्हाला तुमचा पोरगा आला समजून सांगेल तर तुम्ही बातच समजून गेल्या. हां, काही म्हटलं नाही, काही नाही. त्याला वाटलं आई अशीच रागं भरते, अशीच हे करते आणि बादमध्ये मग बातच आईचा राग शांत होऊन जाते असं वाटते त्याला. मागच्या बारीने जर तुम्ही शांत नसता झाल्या ना, तुम्ही ना चांगला इले दणका दाखवला असता ना, तर या बारीनं असं केलंच नसतं तुमच्या पोराईनं. खरं सांगू का, हिंमत वाढली त्याची, हिंमत वाढली. हो वहिनी, ही गोष्ट तुम्ही खरी बोलू राहिले, खरोखरमध्ये बोलू राहिले. जर मी ना मागच्या बारीनं साईले माफ नसतं केलं ना लवकर, तर एवढी हिंमत नसती झाली मग पोरायची जायची. मग नाही तर काय, तुम्ही ढिल्ल्या पडल्या ना, तुम्ही ढिल्ल्या पडल्या.
माई सून आणि माया पोरगं पाहिजे होतं तसं झाले, मग सांगितलं असतं मी त्याले मा खिलाफमध्ये माई सून आणि माय पोरगं झाले पाहिजे होतं. तुम्हाला तर माहीत आहे माई सून आणि माय पोरगं कसं आहे, तर जे मी म्हटलं तेच करते म्हटलं माई सून. असे थर भेते म्हटलं मला. रुबाबच असा आहे आपल्या घरात नाही, आपला रुबाबच असा आहे म्हटलं, रुबाब असा बनवून ठेवावं लागते घरामध्ये. हो ना, पण वहिनी तुमची सून लय चांगली आहे, लय चांगली आहे तुमची सून. मा सून आहे का बाई तशा? उलसक काही म्हटलं, उलसक काही बोललं ना, नवऱ्याजवळ खुसू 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 करतात, नवऱ्याचे कान भरतात त्या. कोणत्या सुना नाही भरत, सर्व सुना भरतात नवऱ्याचे कान. मग तेच ना, मग असं वाटतं की जाऊ द्या बाप्पा, या चुगल्या सांगतात तर कायला बोलावं येईल, काही बोलावं नाही. तिथंच तर गलती होते मग तुमची बाई, सांगू का, तिथंच तुमची गलती होते. तुम्हाला असं वाटतंय की काना भरतात म्हणून काही बोलावं नाही, मग त्याला वाटतंय की आपली सासू काही बोलतच नाही आपल्या नवऱ्याला, आपण चुगल्या सांगितल्या तर मग ते अजून सांगतात, असं आहे. हो का वहिनी, असं असं नाही ना मग, नाही तर काय, मला घ्या ना तुम्ही विचारू, सगळं माहिती आहे मला. हा म्हणा आता येऊ तर द्या ताईला घरी, मग सांगतो ना मी, येऊ द्या ताईला घरी. पाहतोच आता मी तुम्हाला बी, तुमचंही पाहतो ना आता, मी इथं आणि तुम्ही इथं आहे, पाहतो ना आता किती बोलता आणि काय करता तर. हां पाहतोच आता मी, पाहता खरी तुम्ही, पहा ना तुम्ही. पोरगा समजावून सांगायला आला तुम्हाला की तुम्ही समजून जासाल, माहीत आहे ना मला, माहीत आहे काय होणार आहे तर. नाही नाही वहिनी, या बारीनं असं नाही होणार, बिलकुल नाही होणार. या बारीनं कोणी मला समजावून सांगू ना, आई सांगो, मा नवरा सांगो, पोरगं सांगो, ऐकणार नाही कोणाची, कोणाची नाही ऐकणार. पाहू बापा आता, असं ना तुम्ही पाय सांग. पाहू बाप्पा मोहिनीचे बाबा, एकदा तुम्ही ना फोन तर लावायला पाहिजे होता मोहिनीला, कधी येतात कधी नाही तर. बस येतो येतो म्हणत होते बा, एक घंट्यात पोचतो म्हणे, एक घंटा झाला, दीड घंटा झाला, अजून आलेच नाहीत ते लोक. एक बार फोन तर लावायला पाहिजे होता ताईले.
लावला होता ना फोन, मोहिनीला फोन लावला होता. मोहिनीच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही वाटते, बंद आहे तिचा मोबाईल.
मग बॉले फोन करायला पाहिजे होता, बॉचा नंबर तर आहे ना तुमच्याजवळ.
मग बुवाले नाही लावला बुवा फोन, मोहिनीला लावला होता, तिनं फोन काही उचलला नाही म्हणून मग स्विच ऑफ येत होता.
चार्जिंग संपली असेल तिच्या मोबाईलची, म्हणून मोबाईल स्विच ऑफ येत होता.
काय जुनं पप्पा.
काय बाप्पा किती वाट पाहू राहिली मी मा पोरीची. मा पोरीले पासाठी माझे डोळेच तरसले म्हटलं, किती दिवस झाले मा पोरीला पाहिलं नाही मी ना. आता असं झालं मध्ये कधी येते आणि कधी नाही. मी ना फोन लावला होता तर म्हणे बा एक घंट्यात येतो म्हणून, एक घंट्याचा दीड घंटा होऊन गेला, पत्ता नाही त्याचा अजून.
येतीन ना ते, येतीन, येतच असतील.
किती वेळचे येत असतील येत असतील, आलेच नाही अजून. आता तर माझ्यानं वाट पाहणं भारी झालं म्हटलं मला, असं वाटतं मा पोरीला कधी पाहतो आणि कधी नाही.
हो ना, मलाही तसंच झालं, असं वाटते कधी पाहतो मोहिनीले कधी नाही. बस येऊच राहिले असतील, रस्त्यातच असतील ते लोक.
काय जुनं बाप्पा कधी येतात तर, कधी येते काय माहीत बाप्पा माई पोरगी.
अरे मोहिनी
कुठं आहे बाप्पा मोहिनी?
पाय ना, आली ना.
आई आता माहिती हा मग मोहिनीचा आवाज आहे, मोहिनी आली वाटते. अरे मोहिनी आली का तू? हो आई आली मी. काऊन मोहिनी एवढा टाईम काऊन लागला बेटा यायले? अगं आई तुला तर माहीत आहे ना मुंबईमध्ये किती ट्रॅफिक असतं, तर आम्ही ट्रॅफिकमध्येच फसून गेलो होतो म्हणून उशीर झाला, नाही तर आम्ही तर खूप वेळचं पोचलो, पण येता येता ट्रॅफिक खूप होतं ना रस्त्यामध्ये म्हणून एवढा टाईम झाला.
बुवा राम राम. राम राम मामाजी. बुवा भलताच टाईम केला याले. हो ना मामाजी, ट्रॅफिकमध्ये अटकलो होतो आम्ही म्हणून टाईम झाला.
मोहिनी तुझी देराणी आहे नाही, जेठानी नाही दिसत आहे. अरे टाईम दादा नाही आले का? बाहेरच आहे वाटते, थांब आवाज देतो. प्रेमजी आवाज द्या बरं.
थांब दादा, मी आवाज देतो दादाले. विक्रम दादा, वहिनी बाहेर काय करत आहे? या ना लवकर अंदर.
हो आलो आलो भाऊजी, आम्ही चप्पल काढत आलो आलो.
या ना लवकर या. बुवा तुम्हाला आले काही परेशानी तर नाही झाली ना? घरगीर तर बरोबर दिसलं ना?
नाही नाही मामाजी, परेशानी कायची? नाही नाही मामाजी, काही परेशानी झाली. परेशानी कायची? मोहिनीला तर घर माहीतच होतं ना. या या, बसा तुम्ही. उभे कायला आहे, बसा. मी उठतो, बसा तुम्ही इथं. अरे नाही नाही मामाजी, बसा तुम्ही, बसा बसा. तुमची तब्येत नाही ना चांगली, बसा तुम्ही. आहे ना जागा, भरपूर जागा आहे, बसतो आम्ही. उठतो ना, जागा नाही होईन तर.
बाबा हाय ना, लय जागा आहे, बसा तुम्ही. बसतो आम्ही, बसा तुम्ही.
हो हो मामाजी, तुम्ही बसा, बसतो आम्ही, आहे ना जागा.
मोहिनी, आनंदी, सुरेखा, बसा तुम्ही, मी बनवून आणतो तुमच्यासाठी चहा. आई, या ताईचं नाव सुरेखा नाही आहे, विशाखा ताई आहे, विशाखा. अरे हो, सुरेखा नाव आहे का? कसं आहे, आनंदी गिनंदीला मी ना पाहिलेलं आहे, हिचं नाव मला माहिती आहे. आता तुमच्या संग कधी भेटच नाही झाली, मुलाखतच नाही झाली, कधी बोलणं नाही झालं, म्हणून काही नाव नव्हतं माहीत तुमचं. बरं झालं तुम्ही सारे येऊन गेले. कसं असं काही काम असलं तर येणं होऊन जाते, हां, कामात काम होऊन जाते, नाही तर एवढ्या दूर कोणी आले पाहिजे नाही. मग नाही तर काय आई, असं कार्यानिमित्तानं कधी येणं होते, नाही तर कायचं येणं झालं असतं आणि कधी तुमचं घर पाहायला भेटलं असतं मला. बरंच झालं तुम्ही दोघी बी आल्या. माझी खूप इच्छा होती तुमच्या दोघीला घरी आणायची. आणि जशी मोहिनी माई पोरगी आहे तशा तुम्ही दोघी माया पोरी आहे. मला फक्त पहिले एकच पोरगी होती, आता मला अजून दोन पोरी आहे, मला आता तीन पोरी आहे. अरे अरे विशाखा, तू काऊन रडत आहे? काय झालं? काही नाही आई, असंच रडाला. ए रडू नको, रडू नको बेटा. कसं मला आई नाही आहे ना, आणि तुम्ही थोड्याशा माझ्या चांगल्या बोलल्या तर मला कसं तरीच वाटलं अंदरून, म्हणून मला एकदम रडच येऊन गेला. ए विशाखा, चुप बस, चुप बस, रडू नको. हां, आई नाही आहे तर काय झालं, मी बी तर तुझी आईच आहो ना. हां, मोहिनी तुझी बहीण आहे ना, तर मग मी तुझी आईच झाली ना, मी तुझी आईचा. रडू नको, रडू नको, बिलकुल नको रडू. नाही आई, असं माझ्या मनच भरून आलं एकदम. ताई रडू नका, रडू नका ताई. मोहिनी, विशाखाले चुप कर बरं, चुप कर. हो आई, ठीक आहे. विशाखा रडू नको, चला मी सर्वांसाठी चहा बनवून आणतो. थकून आले असेल ना तुम्ही? आई राहू द्या तुम्ही, तुम्ही बसा, आम्ही आणतो चहा बनवून. आम्ही आहो ना तिघी तिघी. हां, तुम्ही काय कामं करसाल, आम्ही बनवतो चहा घी, स्वयंपाक गिंपाक आम्ही बनवतो, राहू द्या तुम्ही. नाही नाही बेटा, तुम्ही थकून आल्या, तुम्ही आराम करा, हातपाय तोंड धुवा, मी बनवतो. स्वयंपाक बनवायला कोणता टाईम लागते? काही टाईम नाही लागत मला, तुम्ही आराम करा. हां, आराम करायला आले, घुम्या फिरायला आले, मस्त आराम करा, घुमा फिरा, काही टेन्शन नका घेऊ कामधंद्याचं. मला कोणता टाईम लागते कामाले, मला आदत आहे कामं करायची. तसंही सुनवारीच्या जीवाला कोणतं सुख आहे? हां, मायबापाची तिथं सुख भेटते पोरीले, मग कुठं सुख भेटते? आता तुम्ही तुमच्या आईबाबाच्या घरी आल्या, हां, काही कामधंदे काही करू नका, आराम करा, मस्त घुमा फिरा. मग घरी गेला की आहेच तुमचे कामधंदे करणं, नाही? पण नाही, तुम्ही काय एकटेच कामं करसान का? आम्ही करू लागतो ना. हां, तिघी तिघी आणू, आम्ही करू लागतो ना कामधंदे थोडे. अरे नंतर पाहू ना कामधंद्याचा, हां, नंतर पाहू कामधंद्याचं. सध्याच तर आल्या तुम्ही. हां, हातपाय तोंड धुवा, फ्रेश व्हा, चहा पाणी प्या, हां, थोड्या गोष्टी माष्टी करा, मग पाहू हां काय करायचं काय नाही तर. आता आता मी करतो स्वयंपाक गिंपाक, माझ्या अर्धा निर्धा झालेला आहे, पोळ्या गिळ्या टाकलेल्या आहे, मसालाही काढलेला आहे, फक्त भाजीला तडका द्यायचा आहे, वरण भाताचा कुकर बी झालेला आहे, काही नाही, फक्त आता चहा प्या. हां, मी गरम गरम बनवतो भाजी आणि मग तुम्ही जेवण करून घ्या. हां, पोळ्या गिळ्या सर्व झालेला आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, स्वयंपाका गिंपाकाचं टेन्शन नका घेऊ, स्वयंपाक मी पूर्ण बनवलेला आहे. <laughs> विशाखाताई, आईला कामाचं काही सांगाच नाही लागत, आई सर्व कामं करते म्हटलं, आईला कामं करायचं काही वाटत नाही. हां, आई बातच कामं करते.
आता लग्नाच्या आधी बी मी कोणतंच काम नव्हती करत, आई कोणतंच काम नव्हती करू देत, आईच पूर्ण काम करत होती. आईला आदत आहे काम करायची, आई लवकरच काम करते, तुमच्यासारखीच आई कामं धंदे करायला. हो, आई हुशार आहे कामधंद्यामध्ये आहे ना? हो, घरातले कामं बातच करते आई.
मोहिनी, तू ना आईसाठी गिफ्ट घेतलेलं आहे ना, ते गिफ्ट देऊन दे ना आईले.
अरे हो हो प्रेमजी, आताच तर आलो ना, आता दाखवण नाही आले मग. हां, काय काय शॉपिंग केली काय काय नाही नंतर दाखवीन ना आरामात. हो हो, आरामात बोलू आपण. तुम्ही हातपाय तोंड धुवा, फ्रेश व्हा चांगले, चहा अगदी बनवतो मी, मस्त चहा प्या आणि मग बोलू आपण. हां, जेवण खावण झाल्यावर. आता थकून आले तुम्ही, प्रवासातून आले, आराम करा थोडा. मग काय बोल ना साहेब, आहे ना तुम्ही 10-12 दिवस आता इथं?
नाही नाही मामीजी, 10-12 दिवस नाही, नाही 10-12 दिवस नाही, हा 1-2 दिवस आणि मग जातो आम्ही. 10-12 दिवस नाही राहू शकत ना.
का गं मोहिनी, तुला म्हटलं होतं ना 10-12 दिवसासाठी येशील म्हणून. नाही नाही, एवढी दिवसाची सुट्टी नाही भेटत ना, प्रेमजीले पण नाही भेटत आणि जगदीश भाऊजीले पण नाही भेटत. आताच तर लग्न झालं जगदीश भाऊजीचं, लग्नाच्या बी सुट्ट्या पडल्या ना, म्हणून आता सुट्टीच नव्हती, म्हणून आता 1-2 दिवसासाठीच आलेला. 1-2 दिवस राहून नंतर येऊ ना आम्ही. हां, नंतर येऊ बापा. आता 2-3 दिवसासाठी आले ना तर 2-3 दिवस राहा, पण आता नेक्स्ट टाईम आहे ना चांगली 10-12 दिवसाची सुट्टी घेऊन येसान बरं. हां बुवा, मी काय म्हणून राहिली, 10-12 दिवसाची सुट्टी घेऊन येसान आणि 10-12 दिवस राहसान बाप्पा. आणि मला सरेच्या सरे लागसान. आनंदी तू, विशाखा तू, हां तुम्ही दोघी पण येसान. हां बुवा, तुम्ही पण येसान म्हटलं.
हो हो मामीजी, येऊ ना आम्ही बी.
कसं जशी माई मोहिनी पोरगी आहे तशीच माई आनंदी बी आहे आणि तशीच माई विशाखा बी आहे. हां, तिघी बी येसान आणि आपली तुमच्या मायचंच घर आहे, हां कोणी दुसऱ्याचं घर नाही आहे. हो हो आई, येऊ ना आम्ही येऊ. खरं मोहिनीसारखीच आहे म्हटलं मोहिनीची आई. मोहिनीची आई पण किती चांगली आहे ना. आई नंतर बोलू आता, पहिले तर आम्ही फ्रेश होतो, हां हातपाय तोंड धुतो, मस्त चहा पितो. लय माझं डोकं दुखत आहे आता, प्रवासाच्या ना खूपच डोकं दुखत आहे. छान अद्रकवाला चहा बनवू, चहा पितो आम्ही. बरं बेटा, ठीक आहे ठीक आहे, हातपाय तोंड धुवा, छान मी चहा बनवतो अद्रकचा.